नमस्कार, मी कविता कुलकर्णी. जन्माष्टमी कशी साजरी करावी, कृष्ण जन्म कसा करावा, नैवेद्याला काय काय बनवावं, बाळकृष्णाला काय काय अर्पण करावं, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राधे कृष्ण. चला आता आधी मी तुम्हाला दाखवते की पूजेची तयारी कशी करायची आहे. आपल्याला बाळकृष्णाचा जन्म करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही इथे बघाल मी हा छोटासा बाळकृष्ण घेतलेला आहे. या बाळकृष्णाचा जन्म आज आपण करणार आहोत. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या जन्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं बाळकृष्णाला सजवणं. हा छोटासा ड्रेस बाळकृष्णासाठी मी आणलेला आहे. त्याचबरोबर हे छानसं गळ्यातलं बाळकृष्णासाठी बाजारात खूप सुंदर सुंदर गळ्यातली तुम्हाला मिळतील. त्यातलं कुठलंही तुमच्या आवडीचं एक गळ्यातलं तुम्ही घेऊन या. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या पूजेमध्ये अर्थात बाळकृष्णाला सजवायला या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात आणि बाळकृष्णासाठी छोटीशी बासरी आणि बाळकृष्णासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा मोर मुकुट, हा तुम्ही इथे बघू शकता. अतिशय सुंदर असा मोर मुकुट हा आहे. तर हे बाळकृष्णाची पूजा झाल्यानंतर, जन्म झाल्यानंतर आपल्याला हे सगळं सजावटीसाठी वापरायचं आहे. इथे मी एक चौरंग घेतलेला आहे, त्या चौरंगावर लाल वस्त्र टाकलेलं आहे. हा छोटासा झुला बाळकृष्णाला घेतला आहे आणि त्या झुल्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि फुलांनी हा चौरंग सजवला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने हा चौरंग सजवू शकता. जेवढी फुलं तुम्हाला वापरायची असतील तेवढी फुलं तुम्ही वापरू शकता. आता मी तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे ते सांगते. साहित्यामध्ये इथे आपल्याला लागणार आहे उदबत्ती, हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर तुपाची निरांजन, वस्त्रमाळ. सगळ्यात महत्त्वाचं गोपाळ कृष्णाला नैवेद्य असतो लोण्याचा, लोणी आणि साखर. त्यानंतर पंचामृत. पंचामृत कसं बनवायचं हा व्हिडिओ आमच्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोपाळकाला. हा गोपाळकाला सुद्धा श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये अर्थात जन्माष्टमीच्या पूजेमध्ये हवाच हवा. हा गोपाळकाला गोपाळाचं आवडता खाऊ आहे. गोपाळ कृष्णाचा जन्म हा रात्री 12 वाजता झाला होता आणि म्हणूनच रात्री 12 वाजता आपण सुद्धा गोपाळ कृष्णाचा जन्म करत असतो. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. या बाळकृष्णाला फुलांमध्ये लपवायचं आहे. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी 7च्या सुमारासच तुम्ही बाळकृष्णाला या प्रकारे फुलांमध्ये लपवायचं आहे. अर्थात फुलांनी झाकायचं आहे संपूर्ण, कारण त्याचा जन्म अजून झालेला नाहीये. तो रात्री 12 वाजता होणार आहे आणि तोपर्यंत बाळकृष्ण फुलांमध्ये लपून राहणार आहे. रात्री 12 वाजले की गोपाळकृष्णाभोवतीची सगळी फुलं काढायची. गोपाळकृष्णाचा जन्म झाला असा त्याचा अर्थ होतो. बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या प्रथा असतात, आपापल्या घरातल्या आणि गावातल्या प्रथेनुसार तुम्ही या पद्धतीमध्ये बदल करू शकता. त्यानंतर आता गोपाळकृष्णाला आपल्याला स्नान घालायचं आहे.
पंचामृत स्नान सुद्धा गोपाळकृष्णाला घालायचं आहे. पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नान घातल्यानंतर गोपाळकृष्णाला पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. याप्रमाणे गोपाळकृष्णाचं स्नान झाल्यानंतर त्याला एका सुंदरशा मऊ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. गोपाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने आपण पुसून घेतलंय. आता याचा शृंगार करणार आहोत, अर्थात गोपाळकृष्णाला छानसं वस्त्र घालणार आहोत. आपला बाळकृष्ण इथे सुंदरसे वस्त्र घालून तयार आहे. आता आपण याला हार घालणार आहोत आणि आता मोर मुकुट. बघा किती गोड दिसतोय आपला बाळकृष्ण. बघा या प्रकारे आपला बाळकृष्ण संपूर्ण शृंगार झाल्यानंतर दिसणार आहे. आता आपल्याला बाळकृष्णाला उचलून झोपाळ्यामध्ये बसवायचं आहे. अशा प्रकारे आपण बाळकृष्णाला झोपाळ्यामध्ये बसवलेलं आहे. अगदी साजिरं गोजिरं रूप या बाळकृष्णाचं दिसतं आहे. डोळ्यात साठवून घ्यावा असा हा गोपाळकृष्ण दिसतोय. आता या गोपाळकृष्णाला आपण चंदन लावूया, त्याचबरोबर हळदी कुंकू सुद्धा वाहूया, अक्षदा अर्पण करूया, फुलं वाहूया. याप्रमाणे सगळी फुलं बाळकृष्णाला अर्पण केल्यानंतर आपण बाळकृष्णाला अर्पण करणार आहोत तुळस. तुळस ही बाळकृष्णाच्या पूजेमध्ये असलीच असली पाहिजे आणि म्हणून ही तुळस आपण बाळकृष्णाला अर्पण करतो आहोत. त्याबरोबरच आता बाळकृष्णाला धूपही दाखवणार आहोत. बाळकृष्णाला धूप दाखवून झाल्यानंतर आपण बाळकृष्णाला बासरी देणार आहोत. ही सुंदरशी छोटीशी बासरी बाळकृष्णासाठी ठेवणार आहोत. आणि आता बाळकृष्णाला दीप दाखवणार आहोत. या प्रकारे बाळकृष्णाला दीप दाखवायचा आहे, अर्थात दिव्याने ओवाळायचा आहे. या प्रकारे बाळकृष्णाची संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला पाळण्याला झोका द्यायचा आहे. बाळकृष्णाचे छान छान पाळणे तुम्हाला येत असतील तर इथे झोका देत देत तुम्हाला ते पाळणे सुद्धा म्हणायचे आहेत. यशोदेचा कृष्ण कान्हा कृष्ण कान्हा, गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. असे पाळणे तुम्ही सुद्धा म्हणू शकता. आपली सगळी पूजा आता झाली आहे. आता आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आपण इथे पाण्याचं मंडल करून घेणार आहोत. नैवेद्यासाठी पंचामृत, त्याचबरोबर मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लोणी. लोण्याशिवाय गोपाळ कृष्णाची पूजा पूर्ण होत नाही. आजच्या दिवशी त्याचा खास नैवेद्य असतो लोणी. आणि आणखीन एक खास नैवेद्य म्हणजे गोपाळकाला.
नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य सुद्धा आपला दाखवून झालेला आहे. आता आपण मनोभावे गोपाळकृष्णाला नमस्कार करायचा आहे आणि अर्थात पूजा संपवायच्या आधी आरती करायची आहे. मंडळी, बाळकृष्णाच्या या पूजेबरोबरच बाळकृष्णाच्या कृपेने तुमच्या घरात सुबत्ता यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर या जन्माष्टमीच्या निमित्ताने आपणही दुसऱ्याच्या संसाराला हातभार लावावा, अर्थात यथाशक्ती दानधर्म करावा. लहान मुलांना बोलवून खाऊ द्यावा. एखादी लेकूरवाळी स्त्री घरी आली असता तिची सुद्धा खणा नारळाने ओटी भरून तिच्या बाळाला सुद्धा खाऊ द्यावा. शक्य असेल तर पैसे द्यावेत, खेळणं द्यावं. गरीब मुलांना शालेय उपयोगी पडतील अशा वस्तू सुद्धा तुम्ही जन्माष्टमीच्या निमित्ताने देऊ शकता. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. त्याचप्रमाणे लहान मुलांना खाऊ दिल्याने किंवा लहान मुलांना उपयोगी पडतील अशा वस्तूंचं दान केल्याने सुद्धा गोपाळकृष्णाच्या कृपेचा नक्कीच अनुभव येतो. पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर गोपाळकृष्णाच्या नावाचा जय जयकार करायला विसरायचं नाही. बोला कृष्ण कन्हैया लाल की जय. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. या पद्धतीमध्ये गावानुसार, तुमच्या घरानुसार, परंपरेनुसार काही बदल असू शकतात, ते तुम्ही करून घ्या. पण गोपाळकृष्णाची मनापासून पूजा या जन्माष्टमीला नक्की करा. जय कन्हैया लाल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.